लाडक्या बहिणींना दहावा हप्ता येणे सुरू, तसेच वीस हजार रुपये बोनस देखील. आता सर्वात मोठी अपडेट आहे, ही अपडेट तुम्ही सर्वांनी समजून घ्या. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची अपडेट आहे, खुश खबर आहे. बघा खुश खबर काय आहे, तर तुम्हाला दहावा हप्ता येणे सुरू. जो दहावा हप्ता आहे, दहावा हप्ता लाडकी बहीण योजनेचा, तर हा दहावा हप्ता येणे सुरू. ओके, तसेच तसेच महत्त्वाची आनंदाची अपडेट तुमच्यासाठी म्हणजे बघा, आता वीस हजार रुपये बोनस, वीस हजार रुपये बोनस देखील, वीस हजार रुपये बोनस बोनस ओके, तर महत्त्वाची अपडेट आहे, आनंदाची अपडेट आहे. दहावा हप्ता सुरू, वीस हजार रुपये बोनस, तसेच पन्नास हजार रुपये संदर्भात देखील महत्त्वाची अपडेट आहे. पन्नास हजार पन्नास हजार रुपये संदर्भात पण महत्त्वाची अपडेट आहे. तसेच वीस हजार रुपये बोनस आणि दहावा हप्ता सुरू या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व अपडेट मी सांगतो. शेवटपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे, सर्व माहिती तुम्हाला समजून जाणार आहे. चला तर मग आपण संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो बघा, भरपूर बहिणींना अपात्र करण्यात आलेला आहे, परंतु ज्या बहिणी पात्र आहेत, बघा नीटपणे माहिती समजून घ्या, माहिती फार महत्त्वाची आहे. ज्या बहिणी पात्र आहेत आणि ज्या बहिणीचं आधार कार्ड, हे बघा आधार कार्ड हे बँकेशी लिंक आहे, त्यांच्याच खात्यात आता जो दहावा हप्ता आहे, दहावा हप्ता वीस हजार रुपये बोनस मिळणार आहे, दहावा हप्ता. तर याविषयी सर्व अपडेट आहेत, अपडेट नीटपणे समजून घेणं फार गरजेचे आहे. आणि बघा माझ्या माता बहिणींनो, लाडक्या बहिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या चॅनलवर जी माहिती तुम्हाला दिली जाते एकदम सत्य माहिती दिली जाते. उगाच मी तुम्हाला काही सांगत नाही. तर अनेक तुम्ही अपडेट बघत आहात व्हिडिओच्या माध्यमातून, तर तुम्हाला काही सांगितलं जातं, परंतु एकमेव आपले चॅनल आहे जिथे तुम्हाला सत्य माहिती पाहायला मिळत असते, बरोबर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या आपण आज रोजीच्या महत्त्वाच्या बातम्या आहेत, महत्त्वाच्या अपडेट आहेत, लाडकी बहीण योजना असो किंवा इतर महत्त्वाचे शासनाने घेतलेले निर्णय असो, ते संपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला सत्य माहिती फक्त आपल्या चॅनलवर मिळत असते आणि एकदम सिंपल भाषेत. तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही आपल्या चॅनलचे रेग्युलर व्हिडिओ बघतात, तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघतात, तुम्हाला चांगलंच माहीत आहे. मी जी माहिती तुम्हाला देत असतो एकदम सिंपल भाषेत, एकदम सिंपल करून मी तुम्हाला माहिती देत देत असतो. असं नाही की एकदम तुम्हाला अवघड करून सांगायचं मग तुम्हाला ते समजत नाही, तसं नाही. एकदम सिंपल जी तुमची भाषा आहे त्याच भाषेत मी सांगत असतो, एकदम सिंपलमध्ये सांगत असतो, म्हणजे सर्व जणांना सर्व जणांना ही माहिती समजायला पाहिजे अशा भाषेत मी सांगत असतो. बघा आजच्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आहेत अत्यंत जबरदस्त अपडेट आहेत, कारण नुकत्याच या आत्ताच आलेल्या अपडेट आहेत. आणि बघा दहावा हप्ता सुरू, दहावा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यात येणे सुरू. तर हा जो दहावा हप्ता आहे कोणकोणत्या जिल्ह्यात येणे सुरू झालेला आहे, कोणकोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यात दहावा हप्ता आलेला आहे त्याविषयी संपूर्ण माहिती आपण नीटपणे समजून घेणार आहोत. बघा नुकतेच तुम्हाला तीन हजार रुपये मिळाले, बरोबर, तीन हजार रुपये तुम्हाला आता नुकतेच मिळालेले आहेत. आता परत तुम्हाला दहावा हप्ता देखील सुरू झालेला आहे, दहावा हप्ता सुरू. चला जे अपडेट आहेत ते अपडेट आपण आता समजून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा बरं, माहिती अतिशय महत्त्वाची आहे. हे बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही काही ना काही अपडेट येत आहे आणि सरकार अजून काही ना काही नवनवीन निर्णय रोज घेत आहे, त्यामुळे सर्व माहिती तुम्हाला माहीत असणे फार गरजेचे आहे. आता महत्त्वाचे निर्णय सरकार काय घेत आहे, काय काय नवीन सरकारने आणलेलं आहे ते आपण बघणार आहोत. तसेच लाडकी बहीण योजनेत निकषामध्ये काहीतरी बदल किंवा काहीतरी आणण्याचा प्रयत्न काही ना काही चालू आहे. भरपूर बहिणी अपात्र देखील होत आहे, कारण छाननी प्रक्रिया अजून थांबलेली नाही, छाननी प्रक्रिया सुरूच आहे आणि या छाननी प्रक्रियेमध्ये भरपूर बहिणी अपात्र देखील होत आहे. आता बहिणी अपात्र का होत आहे? चार चाकी वाहन आहे त्यामुळे अपात्र होत आहेत. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तरी त्या बहिणी अपात्र होतील. दोन दोन योजनेचा सरकारी योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तरी अपात्र. आयकरदाता सरकारी नोकरी असेल तरी अपात्र. तर असे निकष आहेत लाडकी बहीण योजनेचे, जे निकषाच्या वरती गेलेले असतील त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. जे निकषात बसतील, ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या बहिणींचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे, डी बी टी चालू आहे, त्यांच्याच खात्यात पैसे येत राहतील. ओके, आणि एक महत्त्वाचं सांगतो, योजना वगैरे बंद होणार नाही बरं, नाहीतर उगाच तुम्ही टेन्शन घेता की योजना बंद होईल का, असं होईल तसं होईल, काहीच होणार नाही, योजना चालूच राहणार आहे.
लाडकी बहीण योजना चालूच राहणार आहे आणि ज्याप्रमाणे तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळत आहे तर हे पुढे चालून एकवीसशे रुपये केले जाणार आहे. त्या संदर्भात पुढे निर्णय होईलच आणि तुम्हाला महिन्याला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये सरकार देईल पुढे चालून. आलं लक्षात? ठीक आहे, चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आता सर्व अपडेट नीटपणे समजून घेऊया, नीटपणे जाणून घेऊया काय काय महत्त्वाचे अपडेट आहेत, काय काय आज रोजीचे निर्णय आहेत किंवा लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय मोठी खुशखबर आहे, सर्व आपण जाणून घेऊया. चला आता आपण माहिती जाणून घेऊया. चला सर्वांनी व्हिडिओला लाईक करा बरं, पटापट लाईक करा पहिले. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. केलं सबस्क्राईब, धन्यवाद, आणि या व्हिडिओला लाईक करा. चला आता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. ज्या पण महत्त्वाचे अपडेट आहेत, जी पण महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे ती सर्व माहिती आपण इथे आता जाणून घेणार आहोत. हे बघा, गेल्या काही महिन्यांपासून हे बघा गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. बघा, तर ज्या बहिणी पात्र आहेत, योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात, बरोबर. आता पुढे बघा, या योजनेची सुरुवात जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली असून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत या योजनेअंतर्गत नऊ महिन्याचा जो काही लाभ आहे तो मिळाला आहे. बघा, तर तुम्हाला नऊ हप्ते मिळाले होते आतापर्यंत, आता दहावा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे, दहावा. ओके, नऊ हप्ता तुम्हाला आता नुकतेच तुम्हाला आठवा आणि नववा हप्ता मिळाला, तीन हजार रुपये तुमच्या खात्यात याच महिन्यात जमा झाले, म्हणजे पंधराशे पंधराशे असे दोन टप्प्यात पैसे आलेले आहेत. ओके, तर तीन हजार रुपये जमा झाल्यानंतर आता जो काही दहावा हप्ता आहे तो दहावा हप्ता देखील सुरू करण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेचा. त्या संदर्भात अपडेट आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती मी देणारच आहे, काही काळजी करू नका. हे बघा, तर लाभ मिळालेला आहे तुम्हाला मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत नऊ महिन्याचा लाभ मिळालेला आहे. म्हणजेच ज्या महिलांना हे बघा म्हणजेच ज्या महिलांना जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ मिळाला आहे त्यांना आतापर्यंत तेरा हजार पाचशे रुपये मिळाले असतील. दरम्यान आता या योजनेच्या पुढील हप्त्याबाबत एक मोठी अपडेट हाती आले आहे. खरं तर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचा लाभ मार्च महिन्यात देण्यात आला. आता मोठी अपडेट काय समोर आलेली आहे हे बघा, नुकतीच आता एक मोठी अपडेट हाती आलेली आहे. आता मोठी अपडेट काय हाती आलेली आहे ती अपडेट तुम्ही समजून घ्या. हे बघा, इथे स्पष्ट म्हटलेलं आहे मोठी अपडेट हाती आलेली आहे. तर कोणती मोठी अपडेट आहे ती अपडेट आपण आता इथे नीटपणे समजून घेणार आहोत. चला ती अपडेट मी तुम्हाला आता नीटपणे समजून सांगतो.
तर बघू शकता तुम्ही अपडेट काय समोर आलेले आहे, आता आपण इथे समजून घेणार आहोत. हे बघा, जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून फडणवीस सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा केलेत. दरम्यान आता या योजनेचा पुढील हप्ता कधीपर्यंत येऊ शकतो या संदर्भात नवीन माहिती समोर आलेली आहे. बघा आता महत्त्वाची अपडेट, तर लाडक्या बहिणींना कधी मिळणार लाभ, आता कधी मिळणार आहे दहावा हप्त्याचे पैसे, त्या संदर्भात इथे अपडेट आहे. बघा, आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून फडणवीस सरकारने फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा केला आहे. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता हा आठ मार्च रोजी म्हणजे महिला दिनी देण्यात आला होता आणि त्यानंतर अवघ्या तीन चार दिवसात मार्च महिन्याचा पैसा देखील पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. त्यामुळे आता लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत ती एप्रिल महिन्याच्या पैशाची. बघा आता एप्रिल महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहेत, केव्हा जमा होणार आहेत, त्या संदर्भात इथे अपडेट देण्यात आलेला आहे. बघा, दरम्यान एप्रिल महिन्याचा पैसा सहा ते दहा एप्रिल दरम्यान पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला आहे. बघा, असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर सहा, सहा ते सहा ते दहा एप्रिल सहा ते दहा एप्रिल या तारखेच्या दरम्यान लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यात मिळून जाणार आहे. एप्रिलचा हप्ता तुम्हाला एप्रिलच्या महिन्यातच भेटणार आहे. अजूनपर्यंत दहावा हप्ता काही सुरू झालेला नाही. आलं तुमच्या लक्षात? दहावा हप्ता लाडक्या बहिणींनो माहिती नीटपणे समजून घ्या. खरी माहिती, सत्य माहिती आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. लाडकी बहीण योजनेचा जो काही दहावा हप्ता आहे, बघा दहावा हप्ता, तर हा दहावा हप्ता अजून सुरू झालेला नाही. हा दहावा हप्ता जो आहे ना सहा ते दहा एप्रिल दरम्यान मिळणार आहे. सहा ते दहा एप्रिल दरम्यान दहावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. पुन्हा सांगतो, सहा एप्रिल ते दहा एप्रिल दरम्यान दहावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल. आलं लक्षात? पुढे बघा, मात्र याबाबत सरकारकडून अजून अधिकृत माहिती हाती आलेली नाही. यामुळे या तारखांनाच पुढील हप्ता जमा होणार का हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. पण या योजनेचा पैसा काही महिलांना मिळणार नाही. अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची माहिती दिली होती. हे बघा, काही बहिणींना पैसे येणार नाहीत, काही बहिणींना पैसे येतील. तर पात्र ज्या बहिणी आहेत त्यांना तर काही टेन्शन घेण्याची गरज नाही. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना पैसे मिळून जाणार आहेत, परंतु ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांना काही पैसे मिळणार नाहीत. आलं लक्षात? आता बघा महत्त्वाची माहिती पुढे, अतिशय दमदार अपडेट आहे. आता बघा, तर लाडक्या बहिणींच्या खात्यात जो हप्ता आहे दहावा हप्ता हा सहा, सहा एप्रिल ते दहा एप्रिल लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचा हप्ता सहा एप्रिल ते दहा एप्रिल दरम्यान जमा होईल अशी चर्चा आहे, परंतु अधिकृत माहिती सरकारकडून देण्यात आलेली नाही. आलं लक्षात? सरकारकडून अशी माहिती काही देण्यात आलेली नाही, फक्त की अंदाजित माहिती सांगितली जात आहे. अंदाजित माहिती सध्या न्यूजमध्ये चालत आहे की सहा ते दहा एप्रिल दरम्यान सहा ते दहा एप्रिल दरम्यान पैसे मिळतील, दहावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल असं सांगितलं जात आहे. आलं लक्षात? आता वीस हजार बोनस संदर्भात माहिती आपण समजून घेऊया. चला पुढे काय महत्त्वाची माहिती आहे बघा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा एक महत्त्वाची माहिती दिली होती, तर ती माहिती काय आहे नीटपणे समजून घ्या. ज्या महिलांची नावे योजनेतून बाद झाली आहेत त्या महिलांकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत. बघा, ज्या ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत आणि ज्या बहिणींना जेवढे पैसे मिळालेले आहेत ते परत काही घेतले जाणार नाहीत असे ते सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे अपात्र असून जरी तुम्हाला पैसे आलेले असतील तर ते पैसे सरकार काही परत घेणार नाही. हे बघा, परत घेतले जाणार नाहीत. पण या योजनेत एकूण पन्नास लाख महिला अपात्र होण्याची शक्यता असून आतापर्यंत नऊ लाखाहून अधिक महिला अपात्र ठरल्या आहेत. त्यामुळे ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांना या महिन्यात योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, आता नऊ लाख बहिणी अपात्र झाल्या आहेत, त्यामुळे भरपूर बहिणींना योजनेचा लाभ मिळणार नाही आणि पुढे चालून पन्नास लाख महिला हे अपात्र होणार आहेत असं सांगितलं जात आहे. ओके, हे आलं तुमच्या लक्षात? तर हे संपूर्ण तुम्हाला आता समजलं असेल की जवळपास नऊ लाख बहिणी अपात्र झाल्या आहेत आणि पन्नास हजार सॉरी पन्नास हजार म्हणत आहे मी, पन्नास लाख पन्नास लाख महिला पुढे चालून अपात्र होणार आहेत, कारण छाननी प्रक्रिया अजून सुरू आहे. आलं लक्षात? तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही अतिशय महत्त्वाची माहिती होती, अत्यंत जबरदस्त अपडेट होती. सर्व माहिती तुम्हाला नीटपणे मी सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, जो काही दहावा हप्ता आहे तुमचा, दहावा हप्ता हा सात ते दहा एप्रिल दरम्यान जमा होणार आहे. आलं लक्षात? आता वीस हजार बोनस संदर्भात माहिती आपण समजून घेऊया. वीस हजार वीस हजार रुपये बोनस, हे वीस हजार बोनस संदर्भात काय माहिती ते पण समजून घेऊया. आणि पन्नास हजार पन्नास हजार रुपये संदर्भात काय महत्त्वाचे अपडेट आहे ती अपडेट पण आपण समजून घेऊया. चला, आज रोजीच्या ज्या काही महत्त्वाच्या टॉप बातम्या आहेत त्या टॉप बातम्या आपण आता जाणून घेऊया. चला तर मग आता माहिती आता महत्त्वाची आहे. आता सरकारने जे महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत ते निर्णय पण समजून घ्या. चला आता आपण माहिती जाणून घेऊया.
तर बघा, पहिली महत्त्वाची जी अपडेट आहे, पहिली जी सर्वात मोठी बातमी आहे ती बातमी आपण पहिली ते बघणार आहोत. बघा, पहिली बातमी, धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाचा बोनस, उपमुख्यमंत्री अजित पवार. हे बघा, वीस हजार बोनस संदर्भात माहिती ते देण्यात आलेली आहे, ती अपडेट समजून घ्या. आता वीस हजार रुपये बोनस काय आहे तर अपडेट समजून घ्या. आता धान उत्पादक, महत्त्वाची माहिती आहे, धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाचा बोनस उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माहिती दिली. बघा काय माहिती आहे तर राज्यातील, हे बघा, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत वीस हजार रुपयाचा बोनस देण्यात येणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत वित्त विभागाच्या चर्चेवरील उत्तरात केली. बघा, तर जे काही धान उत्पादक शेतकरी आहेत तर अशा धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत वीस हजार रुपयाचा बोनस देण्यात येणार असल्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा यांनी विधानसभेत या संदर्भात वित्त विभागाच्या चर्चेवरील उत्तरात केली. ओके, तर या बोनसच्या लाभ पूर्व विदर्भातील, हे बघा, तर या बोनसचा जो लाभ आहे तो पूर्व विदर्भातील धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. या अर्थसहाय्य वाटप लवकरच करण्यात येणार असल्याचेही उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितले. बघा, उपमुख्यमंत्री अजितदादांनी, अजित पवार साहेबांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे बोनस संदर्भात. तर हे जे उप उपमुख्यमंत्री साहेबांनी जी माहिती देण्यात आलेली आहे ते बघा, तर हे बघा, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी जी माहिती दिली आहे, उपमुख्यमंत्री साहेबांनी जी माहिती दिली आहे की धान उत्पादक धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाचा बोनस या संदर्भात ही अपडेट होती महत्त्वाची. ही माहिती तुम्हाला समजली असेल. जे काही धान उत्पादक शेतकरी आहेत त्यांना हा मोठा लाभ मिळणार आहे. तर ही महत्त्वाची अपडेट होती, सर्वात मोठी बातमी होती, ही बातमी देखील तुम्हाला समजलेली आहे. चला, पुढील जी महत्त्वाची बातमी आहे, आता महत्त्वाची अपडेट आहे नंबर दोनची, ती बातमी देखील आपण इथे समजून घेऊया. चला तर मग पुढील बातमी, पुढील अपडेट काय आहे त्याविषयी मी तुम्हाला आता माहिती देतो.
चला, नंबर दोनची जी काही बातमी आहे, नंबर दोनची जी अपडेट आहे ती अपडेट आपण आता इथे समजून घेणार आहोत. हे बघा, पन्नास हजार रुपये संदर्भात काय माहिती आहे ती माहिती पण इथे आपण समजून घेऊया. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ही देखील, ही माहिती तुम्ही समजून घ्या. आता हे बघा, नंबर दोनची ही अपडेट आहे आणि काय या अपडेटमध्ये आहे ते आपण इथे समजून घेणार आहोत. हे बघा, नंबर दोनची ही अपडेट आहे. अ, बोरवेल खोदण्यासाठी मिळवा पन्नास हजार रुपयाचे अनुदान, वाचा सविस्तर. बघा आता माहिती काय आलेली आहे, तर आता बोरवेल जे आहे, बोरवेल खोदण्यासाठी मिळवा पन्नास हजार रुपयाचे अनुदान. आता जे बोरवेल असतं त्यासाठी पन्नास हजार रुपयाचे अनुदान मिळणार आहे. ते कसं मिळणार आहे, कोणाला मिळणार आहे, त्या संदर्भात इथे अपडेट आलेले आहे. ते अपडेट आपण आता सविस्तर बघणार आहोत. हे बघा काय माहिती आहे ती माहिती समजून घ्या आता. तर हे बघा, बोरवेल संदर्भात माहिती, अनुसूचित जमातीतील, हे बघा, अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाकडून बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना राबवली जाते. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर नवीन विहीर, विहिरीमध्ये बोरिंग, शेततळ्यासाठी प्लास्टिक पन्नी, सूक्ष्म सिंचन, पी व्ही सी पाईप आणि जुनी विहीर दुरुस्ती करता येते. बघा, तर सरकार शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर नवीन विहीर, आता यामध्ये बघा काय काय आहे, तर नवीन विहीर असो, अ, विहिरीमध्ये बोरिंग असो, शेत, अ, शेततळ्यातील प्लास्टिक पन्नी असो, सूक्ष्म सिंचन असो, प्लास्टिक पन्नी, सूक्ष्म सिंचन, पी व्ही सी पाईप असो, जुनी विहीर दुरुस्ती करता येते. ओके, तर आता यात बोरवेल समाविष्ट करण्यात आले आहे, त्यासाठी पन्नास हजारपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. बघा, हे बघा, महायुती सरकार काही ना काही काही ना काही नवनवीन नियोजन, नवनवीन योजना, नवनवीन चांगल्या अपडेट देत आहे. तर आता जे काही योजना होती, कोणती योजना, हे बघा इथे देण्यात आलेलं आहे. योजना कोणती होती इथे देण्यात आलेलं आहे, अ, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. यामध्ये पहिले काय काय होतं, अ, नवीन विहीर असो, बोरिंग असो, प्लास्टिक विहिरीमध्ये बोरिंग असो, प्लास्टिक पन्नी असो, सूक्ष्म सिंचन असो, पी व्ही सी पाईप, जुनी विहीर दुरुस्ती करणे. आता यामध्ये, अ, बोरवेल, हे बघा, बोरवेलचा समाविष्ट देखील करण्यात आलेला आहे आणि या बोरवेलसाठी पन्नास हजारपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. आलं लक्षात? पुढे बघा महत्त्वाची माहिती, तर शेत शेतातील हे बघा, शेतातील सिंचन क्षमता वाढवण्यासाठी शासनाच्या वतीने विविध योजनांच्या माध्यमातून लाभ दिला जात आहे. या अंतर्गत शेतकरी शेतात पिकांसाठी पाण्याची सुविधा करत आहेत. गत पाच वर्षात शासनाच्या वतीने सिंचन विहिरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सिंचनाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यात अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांची संख्या बरीच आहे. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा. ओके, तर शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे ते सांगण्यात येत आहे. तर बघा, ही देखील महत्त्वाची अपडेट होती. बोरवेल खोदण्यासाठी मिळवा पन्नास हजार रुपयाचे अनुदान, पन्नास हजार रुपयाचे अनुदान भेटणार आहे. तर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेमध्ये तर आता बोरवेल देखील समाविष्ट झालेला आहे आणि यासाठी पन्नास हजार रुपयाचे जे अनुदान आहे ते भेटणार आहे. चला, ही दुसरी अपडेट तुम्हाला समजली. शासनाने भरपूर महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. चला, हा निर्णय देखील तुम्हाला समजला. आता पुढील जी अपडेट आहे, पुढील जी मोठी बातमी आहे, पुढील जो मोठा निर्णय आहे तो निर्णय समजून घेऊया. चला तर मग आता जे पुढील महत्त्वाची अपडेट आहे ती पुढील महत्त्वाची अपडेट आपण इथे समजून घेणार आहोत. नंबर तीनची सर्वात मोठी बातमी आहे, नंबर तीनची सर्वात मोठी अपडेट आहे. चला, ही मोठी बातमी पण आपण समजून घेऊया. मोठा निर्णय काय घेण्यात आलेला आहे, काय मोठा निर्णय अजून घेण्यात आलेला आहे त्याविषयी समजून घ्या. हे बघा, बेघर कुटुंबासाठी भन्नाट योजना. जे बेघर आहेत, बेघर कुटुंबांसाठी भन्नाट योजना. अवघ्या एक रुपये दराने मिळणार पाचशे चौरस फूट जागा. या लाभार्थ्यांसाठी आता लँड बँक योजना. बघा, आता ही लँड बँक योजना काय आहे नीटपणे समजून घ्या. तर पंतप्रधान आवास योजनेसाठी लाभार्थ्यांना घरे बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी सोलापुरात लँड बँक तयार करण्याचा प्रकल्प राबवला जाणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातील शासकीय गायरान व शर्तभंगाच्या जमिनीची यादी तयार केली जात असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. ओके, पुढे बघा महत्त्वाची अपडेट यामध्ये. तर राज्यात प्रथमच सोलापुरात लँड बँक तयार करण्याची योजना अंमलात येत आहे. हा राज्यात पथदर्शी प्रकल्प ठरण्याची शक्यता आहे. ओके, तर लँड बँक असणार आहे ही योजना. तर बघा, यासाठी आता महत्त्वाची काय महत्त्वाची बाब आहे यामध्ये समजून घ्या. हे बघा, तर सोलापूर जिल्ह्यात शर्तभंग झालेल्या जमिनी ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. मात्र त्यातील किती जमीन शासन जमा होईल याची यादी तयार केली जात आहे. मोकळ्या व शर्तभंग झालेल्या शासकीय जमिनीची जमिनीचीही यादी तयार केली जाणार आहे. ही सर्व माहिती जमा झाल्यानंतर प्रत्यक्षात किती जमीन उपलब्ध होईल ते पाहून पंतप्रधान आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी बांधकामासाठी दिली जाणार आहे. यामुळे घरे बांधून देण्यासाठी शहर परिसरात नव्याने जमिनीची शोधाशोध करण्याची गरज पडणार नाही, असा विश्वास जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी व्यक्त केला आहे. पंतप्रधान आवास योजनेतील लाभार्थ्यांना शासनाने दिलेल्या त्या हक्काच्या पाचशे चौरस फूट जागेत स्वतःचे घर बांधता येणार आहे. ओके, तर ही देखील महत्त्वाची अपडेट होती. अपडेट नंबर तीन महत्त्वाचा निर्णय होता हा सरकारने घेतलेला. मे जे बेघर आहेत हे बघा, बेघर कुटुंबासाठी बनणारी योजना होती. तर पाचशे चौरस फूट जागा या लाभार्थ्यांसाठी आता लँड बँक योजना या संदर्भात पण आपण अपडेट बघितली. तर बघा आजच्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट होत्या, महत्त्वाच्या बातम्या होत्या, महत्त्वाचे निर्णय होते, ते निर्णय संपूर्ण जे पण शासनाने घेतलेले निर्णय होते ते निर्णय देखील आपण समजून घेतलेले आहेत. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी महत्त्वाची अपडेट होती, महत्त्वाची माहिती होती, ती माहिती देखील आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात देखील बघितलेली आहे. तसेच आज रोजीच्या ज्या काही टॉप बातम्या होत्या त्या बातम्या देखील आपण जाणून घेतलेल्या आहेत. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडक्या बहिणींनो आणि मित्रांनो, सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, अजून लाईक केलेलं नसेल तर पटापट लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. केलं सबस्क्राईब, धन्यवाद. चला तर मग आता आपण भेटू एखादी नवीन अपडेट नवीन माहितीसोबत. आणि तुम्हाला माहीतच आहे डेली अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि रोज डेली अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. ओके, चॅनल सबस्क्राईब करून घ्या जरी नवीन असाल तर. आणि डेली अपडेट जे पण रोजच्या ज्या काही महत्त्वाच्या बातम्या असो किंवा रोजचे जे काही महत्त्वाचे निर्णय असो शासनाने घेतलेले, ते संपूर्ण माहिती तुम्हाला फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत असतात. चला आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटू एखादी नवीन अपडेट नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.